व्यासपीठाच्या समोर कोणी कृपया गर्दी करू नका. डाव्या किंवा उजव्या बाजूला थांबा. कृपया विनंती आहे, व्यासपीठाच्या समोर कोणी गर्दी करू नका.
शाखेच्या आतील बाजूस कोणी कृपया जास्त गर्दी करू नये.
पाम बीच रोड जवळ आलेले आहेत सन्माननीय अमित साहेब ठाकरे. पाच ते दहा मिनिटात, अवघ्या पाच ते दहा मिनिटात सन्माननीय अमित साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. संपूर्ण नवी मुंबई सहित महाराष्ट्र सुद्धा बघेल की महाराष्ट्र महाराजांचा जयघोष कशाप्रमाणे होत होते. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या राजकीय जीवनातली पहिली केस जी लागली ती महाराजांसाठी आहे. त्याचप्रमाणे अमित साहेबांनी सांगितलं होतं की महाराजांसाठी जर का जर गुन्हा घ्यावा लागत असेल तर असे शंभर गुन्हे सुद्धा अमित साहेब घ्यायला तयार आहेत. आज त्याचीच प्रचिती म्हणून अमित साहेब ठाकरे या ठिकाणी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत.
साऊंड एक गाणं होते.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा.
दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिस्तत्र शाङ्गुलम् शम्भो।
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी ऐका ऐका माय लेकींनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो, जी जी हे ऐका.
हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है. हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है. हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है. हाँ हाँ हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है.
पुढच्या काही क्षणातच
रहनुमाई के
सन्माननीय पक्षाचे नेते अमित साहेब ठाकरे यांचं इथं आगमन होणार आहे. शाखेच्या आतील बाजूला जी गर्दी केली आहे, कृपया ती आपले जे पदाधिकारी असतील त्यांनी थोडंसं शाखेच्या आतील जी गर्दी आहे ती कमी करायची आहे. समोरच्या बाजूला येऊन तुम्ही थांबलात तरी चालेल, कारण सन्माननीय साहेब तिथून महाराजांना अभिवादन करण्यासाठी मेघडंबरीत येतील. त्यामुळे शाखेच्या बाजूला एका बाजूला थांबा किंवा पुढच्या बाजूला थांबा, आतील बाजूला थांबू नका. आपल्या टू व्हीलर फोर व्हीलर असतील त्या इतरत्र कुठेही पार्क करू नका, जेणेकरून वाहतुकीला अडथळा होईल. आज नुसतं नवी मुंबईतून नाही तर या सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून शिवभक्त, शिवप्रेमी, मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक इथे उपस्थित आहेत. याच साठी केला होता अट्टहास. महाराज तुमच्या पायाची धूळ झालो असतो, पण तुम्हाला धुळीत पाहिलं म्हणून मी हा गुन्हा केला. या भावनेतून.
ज्या सन्माननीय अमित साहेबांनी त्या दिवशी अनावरण केलं मागच्या रविवारी, त्याचं फलित हे झालं की जे प्रशासनाला चार महिन्यात नाही करता आलं होतं ते चार दिवसात करायला भाग पाडलं. ते सन्माननीय अमित साहेब आज महाराजांना अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. आलेल्या सर्व शिवभक्त शिवप्रेमींचे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईतर्फे या शहराचे अध्यक्ष गजानन काळेसाहेब यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज सन्माननीय अमित साहेबांच्या हस्ते महाराजांची महाआरती होईल, शिवगारद होईल. ज्यावेळी महाआरती आणि शिवगारद होईल त्यावेळी सर्वांनी अगदी शांतपणे आहे त्या जागी थांबून कोणतीही गडबड गोंधळ न करता या महाआरतीत सहभागी व्हायचं. सन्माननीय राजसाहेब नेहमी सांगतात, शिवजयंती एक दिवसाची नसते, तीनशे पासष्ट दिवस ही शिवजयंती माझ्या राजाचा दिवस साजरा केला पाहिजे. त्यापैकी आज आमच्यासाठी, या नवी मुंबईकरांसाठी, नेरुळकरांसाठी शिवजयंती ही आजच आहे असं वाटत आहे.